भारत अमेरिका यांच्यात झालेल्या नव्या व्यापार कराराची सध्या जगभरात चर्चा आहे. टॅरिफ कमी झालेत, भारतीय मालासाठी बाजारपेठ अधिक खुली झाली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या करारात सरकारने शेतकरी आणि दुग्ध उत्पादकांच्या हितांचे संरक्षण कसे केले? व्यापार वाढवतानाही शेती आणि दुग्ध क्षेत्र सुरक्षित कसे ठेवले गेले? आज आपण हा संपूर्ण ट्रेड डील सरळ आणि सोप्या भाषेत समजून घेणार आहोत आणि पाहूया हा करार भारतासाठी कसा फायदेशीर ठरणार आहे. नमस्कार, मी विहंग ठाकूर. भारतामध्ये शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही, ती ग्रामीण जीवनाचा कणा आहे आणि कोट्यावधी कुटुंबांचा उदरनिर्वाह आहे. आजही देशातील निम्म्याहून अधिक लोकसंख्या थेट किंवा अप्रत्यक्षपणे शेतीवर अवलंबून आहे. भारतामधील शेती प्रामुख्याने छोट्या शेतकऱ्यांवर आधारित आहे, कुटुंब केंद्रित आहे आणि ग्रामीण भागातील रोजगाराचा मोठा आधार आहे. तर अमेरिकेसारख्या विकसित देशांमध्ये शेती मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या हातात आहे. तेथे प्रचंड प्रमाणात यांत्रिकीकरण झालंय आणि सरकारकडून भरघोस अनुदान दिलं जात आहे. म्हणूनच भारतासाठी शेती पूर्णपणे मुक्त ठेवणं धोकादायक ठरू शकतं. यामुळे देशातील शेतकरी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. अमेरिका, युरोप आणि ऑस्ट्रेलियासारख्या विकसित देशांकडे शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. या देशांमध्ये शेतीला मोठ्या प्रमाणावर सरकारी अनुदान मिळतं आणि त्यांची शेती व्यवस्था प्रामुख्याने निर्यातीवर अवलंबून आहे. म्हणूनच त्यांना भारतासारखं मोठं ग्राहक मार्केट आकर्षित करतं. जर भारताने आपले दरवाजे पूर्णपणे खुले केले तर परदेशातून स्वस्त शेतमाल देशात येऊ शकतो. यामुळे स्थानिक शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळणार नाही आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. म्हणूनच भारताने सुरुवातीपासूनच ठाम भूमिका घेतली. आमचं कृषी मार्केट आम्ही खुलं करणार नाही. देशाच्या हिताला धक्का लागणार नाही याची काळजी घेत काही संवेदनशील क्षेत्रांना पूर्ण संरक्षण देण्यात आलंय. यामध्ये गहू, तांदूळ, मका, सोयाबीन, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, चीज, पोल्ट्री, मांस प्रक्रिया उत्पादने, एथेनॉल, तंबाखू आणि काही निवडक भाजीपाला यांना पूर्ण संरक्षण देण्यात आलंय. याचा अर्थ असा की या उत्पादनावर कोणतीही आयात सवलत देण्यात आलेली नाही. परदेशी कंपन्यांसाठी हा बाजार खुला करण्यात आलेला नाही. देशांतर्गत शेतकरी आणि दूध उत्पादकांचे हित सुरक्षित ठेवण्यात आलंय. सरकारचा संदेश स्पष्ट आहे, व्यापार वाढेल पण शेतकऱ्यांचं नुकसान करून नाही. तर आता अनेकांना प्रश्न पडतोय की ट्रेड डील म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर व्यापार करार म्हणजे दोन देशांमधील आयात निर्यात सुलभ करण्यासाठी केलेला करार. या करारामुळे काही वस्तूंवरील कर म्हणजेच टॅरिफ कमी होतात, बाजारपेठ अधिक खुली होते, गुंतवणूक वाढते आणि उद्योगांना चालना मिळते. भारत आणि अमेरिका यांच्यात झालेल्या अंतरिम व्यापार करारामुळे भारतीय उत्पादनांसाठी अमेरिकेचा मोठा बाजार खुला होणार आहे.
सरकारच्या मते यामुळे भारतीय निर्यातदारांसाठी जवळपास तीस ट्रिलियन डॉलरचा बाजार उपलब्ध होणार आहे. याचा थेट फायदा एम एस एम ई उद्योगांना, हस्तकला कारागिरांना, वस्त्रोद्योगाला, औषध निर्मात्यांना आणि तरुण स्टार्टअप्सना होणार आहे. काही लोक म्हणतात भारत अमेरिकेपुढे झुकला, पण वास्तव वेगळंच आहे. या करारात शेती क्षेत्र खुलं केलेलं नाही, दुग्ध क्षेत्र पूर्णपणे सुरक्षित ठेवण्यात आलंय, भारताचं राष्ट्रीय हित जपण्यात आलंय आणि टॅरिफ कपात प्रामुख्याने औद्योगिक क्षेत्रांपुरतीच मर्यादित आहे. म्हणजे काय, तर भारताने हा सौदा स्वतःच्या ताकदीवर केलाय. हा करार कोणत्याही दबावाखाली नाही, तर भारताने स्वतःच्या अटींवर स्वतःच्या हितासाठी केलाय. तर भारत अमेरिका व्यापार करार म्हणजे उद्योगांसाठी संधी, निर्यातीसाठी नवा मार्ग आणि रोजगारासाठी नवीन दारे खुली होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकरी आणि दूध उत्पादकांच्या हिताशी कोणतीही तडजोड नाही. तुम्हाला हा करार योग्य वाटतो का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?